प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आज ऐकूया अरेबियन नाईट्सचा चौथा भाग. याप्रमाणे पहिल्या म्हाताऱ्याची गोष्ट संपल्यावर दुसरा म्हातारा, ज्यापाशी दोन काळे कुत्रे होते, तो राक्षसास म्हणाला, मी माझी व या दोन कुत्र्यांची गोष्ट काय झाली ती आपणास सांगतो. ती माझी गोष्ट आता सांगितलेल्या गोष्टीपेक्षा विशेष चमत्कारिक आहे असे आपण म्हणाल याविषयी मला खात्री आहे. पण मी म्हणतो त्याप्रमाणे माझी गोष्ट आपणास वाटल्यास आपण या सावकारास आणखी एक तिसरा हिस्सा अपराध क्षमा करावा असे माझे आपणास मागणे आहे. राक्षस म्हणाला, बरे, कुत्रीच्या गोष्टीपेक्षा विशेष चमत्कारिक असल्यास तसे करीन. दुसऱ्या म्हाताऱ्याने गोष्टीस आरंभ केला. दुसरा म्हातारा व त्याचे दोन काळे कुत्रे यांची गोष्ट. म्हातारा म्हणतो, राक्षसराज, मी व हे दोघे कुत्रे असे आम्ही तिघे सख्खे भाऊ होतो. आमचा बाप मेला तेव्हा आमच्या एकेकाच्या वाट्यास 10-10 हजार रुपये आले होते. या मुदलावर आम्ही निरनिराळा व्यापार उदीम करावयास आरंभ केला. पुढे लवकरच आम्ही दुकाने घातली. आमचा सर्वात वडील भाऊ या दोहोतला एक कुत्रा याने देशावर जाण्याचा निश्चय केला आणि आपली सर्व जिनगी विकून त्याला हवा तो माल घेऊन तो चालता झाला. त्यास जाऊन एक वर्ष लोटले. तो एके दिवशी मी आपल्या दुकानावर बसलो असता एक गरीब माणूस दुकानाजवळ आला. मला हा कोणी भीक मागावयाला भिकारी आला आहे असे वाटून मी त्यास काही देऊ लागलो. त्यावेळी तो माणूस मला बोलला, अरे, तू इतक्यात माझी ओळख देखील विसरलास. असे बोलणे ऐकून मी चपापलो आणि बारीक दृष्टीने पाहता त्यास मी ओळखले. नंतर त्यास गळ्यास मिठी मारून म्हणालो, दादा, अहो तुमची अशी अवस्था झाल्यामुळे तुम्हाला मी पहिल्याने ओळखलेच नाही. मग मी त्यास दुकानात बसवून तुमची प्रकृती कशी आहे, तुमच्या व्यापाराचे कसे काय झाले म्हणून विचारू लागलो. तुला सोडल्यापासून जी नाना प्रकारची संकटे व हाल भोगावे लागले ते तुला सांगावयास लागलो तर माझे दुःख मात्र पुन्हा जागृत होईल, दुसरा काही उपयोग व्हावयाचा नाही. नंतर लागलीच मी दुकान लावून त्यास घरी घेऊन गेलो. मग त्यास चांगले स्नान घालून माझ्याजवळची वस्त्रे प्रावरणे दिली व त्यास जेवावयास बसविले. इकडे मी आपल्या वह्या तपासून पाहिल्या तो माझे भांडवल मूळच्या दुप्पट झाले, म्हणजे माझे पाशी 20,000चे बारदान झाले असे दृष्टीस पडले. त्यातले 10,000 रुपये मी त्यास देऊन सांगितले की या भांडवलावर तुम्ही पहिल्याप्रमाणे दुकान घाला. त्यानेही संतोषाने तो पैसा घेतला व तो चांगला सावरून आम्ही दोघे एके ठिकाणी आनंदाने राहू लागलो.
पुढे काही दिवसांनी माझा दुसरा भाऊ, या कुत्र्यांपैकी दुसरा कुत्रा, त्यानेही परमुलखात व्यापार करावयास जाण्याच्या नादाने आपली मालमत्ता विकली. माझ्या थोरल्या भावाने व मी त्यास असे करू नको म्हणून पुष्कळ प्रकारे उपदेश केला, पण त्याने आमचे काही ऐकले नाही. त्याने आपली सर्व जिनगी विकून जो पैसा आला त्याचा त्याला जो पाहिजे होता तो माल खरेदी केला व किती एक उद्यमी व्यापारास निघाले होते त्याबरोबर तो गेला. एका वर्षाच्या शेवटी तोही थोरल्या भावासारखा कफल्लक होऊन आला. इकडे मजपाशी आणखी 10,000 रुपये नवे झाले होते, ते मी त्यास देऊन नवे दुकान पुन्हा उभारून दिले व तेणे करून पूर्ववत त्याचा धंदा चालला. या गोष्टीला काही काळ लोटल्यावर एके दिवशी माझ्याकडे येऊन आपण तिघेही गलबत करून परदेशी व्यापार करावयास जाऊ असे ते म्हणू लागले. मी आरंभीच त्यांचे बोलणे नाकारले. मी त्यास म्हणालो, तुम्ही दोघेही परदेशी व्यापार करावयास गेला होता, तुम्हास काय नफा झाला? आणि आता मलाच तुमच्यापेक्षा त्या गोष्टीत विशेष बरकत येईल असा कोण जिम्मा घेते आहे? त्यांच्या बेतात शिरण्याविषयी माझे मनात यावे म्हणून त्यांनी मला पुष्कळ गळ घातली, परंतु माझे मन वळले नाही. 5 वर्षे मी नाही नाहीच म्हणत गेलो, परंतु ते माझा पिच्छा सोडीनात. शेवटी त्यांनी फारच गळ घातलीसे पाहून मी एकदाचा रुकार दिला. पण परदेशी जाण्याची तयारी करावयाचे वेळी पाहतो तो मी दिलेल्या रुपयांपैकी दमडीच्या कवड्या देखील त्यांच्यापाशी उरल्या नव्हत्या. त्यांनी सर्व पैसा उधळून टाकला होता. तथापि त्या गोष्टीबद्दल मी त्यास एक चकार शब्द बोललो नाही. उलटे मजपाशी 60,000 रुपये जमले होते. त्यांचे 2 वाटे करून त्यास सांगितले की बाबांनो, आपण 30,000 रुपये व्यापारात घालू, बाकीचे 30,000 रुपये एका गुप्त ठिकाणी ठेवू, म्हणजे कदाचित तुमच्या पहिल्या सफरीसारखी आपली हीही सफर फसली तरी आपला जुना धंदा करावयाला हे रुपये आपणा सर्वांच्या उपयोगी पडतील. नंतर त्या प्रत्येकाला 10-10 हजार रुपये दिले व मी आपणास 10,000 ठेवले. दुसरे 30,000 मी आपल्या घरी एका कोपऱ्यात पुरून ठेवले. नंतर आम्ही तिघांनी आपापल्या मालाची खरेदी केली व तिघांनी एक स्वतंत्र गलबत केले होते. त्याचवर तो सर्व माल भरून चांगला अनुकूल वारा सुटलेला पाहून आम्ही आपले गलबत हाकारले व 2 महिने जलमार्गाने चालल्यावर आम्ही एका बंदरास लागून तेथे आपला माल जमिनीवर उतरला.
त्या बंदरी आमचा माल बोलता बोलता खपला. विशेषे करून मला त्या रोजगारात इतकी बरकत आली की माझे 1 रुपयाचे 10 रुपये झाले. मग स्वदेशी विकण्याकरिता त्या देशाचा पुष्कळ प्रकारचा माल आम्ही खरेदी केला. स्वदेशी आम्ही परत येण्याकरिता आता गलबतावर बसून निघणार, तो इतक्यात मला समुद्र किनाऱ्यावर एक स्त्री भेटली. ती बरीच सुरेख होती, पण तिच्या अंगावरच्या वस्त्रांच्या अगदी चिंध्या झालेल्या होत्या. ती एकदम माझ्याजवळ येऊन माझ्या गळ्यात हात घालून म्हणाली की तुम्ही मला आपली बायको करून आपल्याबरोबर घेऊन चला, असे माझे कोपरापासून हात जोडून मागणे आहे, नाही म्हणू नका. मी पहिल्याने काही कबूल झालो नाही, परंतु ती म्हणाली, मी गरीब आहे म्हणून तुम्ही माझा अव्हेर करू नका. मजपासून तुम्हास किती उपयोग घडेल व मी कशी आहे हे आज सांगून फळ काय, ते सर्व परिणामी कळेल, तर माझे म्हणणे मान्य करावे. अशा तिने पुष्कळ गोष्टी सांगितल्यावरून शेवटी माझे मन वळून मी रुकार भरला. मी तिजकरिता चांगली वस्त्रे घेतली व चालीप्रमाणे तिच्याशी लग्न करून तिला गलबतावर घेऊन आम्ही जलमार्गाने चालते झालो. वाटेने माझे बायकोच्या अंगी इतके चांगले गुण माझ्या दृष्टीस पडले की दररोज तीजवर माझी अधिक ममता जडत चालली. इकडे माझ्या भावांनी हायगय केल्यामुळे त्यास या रोजगारात माझ्यासारखा नफा झाला नव्हता, पण तो आपला अपराध न जाणता मला पुष्कळ पैसा मिळाला म्हणून माझा ते हेवा दावा करू लागले. त्या दाव्याने त्यांनी मला जीवे मारण्याची मसलत करून एके दिवशी रात्री आम्हा उभयता स्त्री पुरुषास झोप लागली असे पाहून आम्हास समुद्रात ढकलून दिले. माझी बायको यक्षिण होती, यास्तव ती कधी बुडून मरावयाची नाही हे राक्षसराज आपणास ठाऊकच आहे. पण ती नसती तर मी मात्र निःसंशय मेलो असतो. मी पाण्यात पडतो न पडतो इतक्यात ती मला झेलून समुद्रातील एका बेटात घेऊन गेली. नंतर सूर्योदय झाल्यावर ती मला म्हणाली, आपण कृपा करून मला बायको केली त्याबद्दल मी तुमचा आज जीव वाचवला की नाही? तुम्हाला आता सांगते की मी यक्षिण आहे. तुम्ही गलबताकडे जात होता त्यावेळेस मी समुद्रकिनाऱ्यावर होते व तुम्हास पाहून तुमच्याविषयी माझे चांगले मत झाले. पण माझ्या मनात तुमची परीक्षा पाहावयाची होती म्हणून मी भिकाऱ्याच्या वेशाने तुमच्याकडे बंदरावर आले. तुम्ही मोठ्या उदारपणाने मजशी वागलात. मी अगदी भिकारीण दिसत असताही मला पत्करलेत व माझे म्हणणे खरे मानिलेत. देवाने माझ्या हातून तुमचा उपकार फिटण्याचा प्रसंग लवकर आणला हे मोठे चांगले झाले. पण तुमच्या भावांचा मला मनस्वी राग आला आहे. त्यांचा जीव घेतल्या वाचून माझा कोप शांत व्हावयाचा नाही.
यक्षिणीचे सर्व भाषण ऐकून मला चमत्कार वाटला. ती माझ्या अशी उपयोगी पडल्याबद्दल मी तिचे उपकार मानले आणि म्हणालो, तू माझ्या भावांचा अपराध क्षमा कर असे माझे तुझपाशी पदर पसरून मागणे आहे. त्यांनी मला केवढाही उपद्रव केला तरी त्यांचा प्राणघात व्हावा असे वाटण्यासारखे माझे मन निर्दय नाही. मी त्यांना कसकसा उपयोगी पडलो हे मी तिला सर्व सांगितले. ते ऐकून तर ती त्याचवर फारच संतापली आणि त्वेषाच्या भरात म्हणाली की असे काय, तर मी आता त्या कृतघ्न दुष्टांच्या मागे मागे जाते आणि त्यांचा सूड उगवते. मी त्यांचे गलबत फोडून त्या समुद्रात बुडवते. हे तिचे वचन ऐकून मला फार भय वाटले. मी मग तिची विनवणी केली की तू मजकडे पहा आणि अशी गोष्ट करू नको. त्यांचा तू प्राण घेतलास तर मला पराकाष्ठेचे दुःख होईल. आपला राग शांत कर. ते माझे भाऊ आहेत हे मनात आण. शत्रूवरही उपकार करीत असावा अशी सज्जनांची रीत आहे. हे माझे भाषण ऐकून ती काहीशी शांत झाली आणि माझे बोलणे संपताच तिने मला त्या बेटातून उचलून एका क्षणात माझ्या घराच्या गच्चीवर आणून ठेविले आणि तत्काळ ती अंतर्धान पावली. मी खाली गेलो, दारे उघडली व 30,000 रुपये कोपऱ्यात पुरून ठेविले होते ते काढले. नंतर मी दुकानी गेलो आणि दुकान उघडले. माझे शेजारचे दुकानदार, तुम्ही सुखरूप परत आला चांगले झाले असे मला बोलले. काही वेळाने मी घरी परत आलो आणि पाहतो तो हे दोन काळे कुत्रे माझ्या दृष्टीस पडले व मला पाहताच ते मोठ्या गरिबीने माझ्याजवळ आले. ते पाहून मला मोठा विस्मय झाला, परंतु त्यातला भाव माझ्या मनात येईना. पण इतक्यात ती यक्षिण माझ्या नजरेस पडून मला म्हणाली, हे दोन काळे कुत्रे पाहून तुम्हाला विस्मय वाटू देऊ नका, हे तुमचे दोघे भाऊ. हे वर्तमान ऐकून मला फार दुःख वाटले आणि त्यांचे असे हे रूपांतर कशाने झाले म्हणून मी तिला विचारिले. ती म्हणाली, त्यास ही रूपे मी आपल्या हाताने दिली नाहीत. मी सांगितल्यावरून माझ्या बहिणीने हे काम केले. तिने त्यांचे गलबतही समुद्रात बुडवून टाकले. गलबतावर तुझा माल होता तो बुडाला खरा, पण तुझा तोटा मी दुसऱ्या एखाद्या रीतीने भरून देईन. तुझ्या या दुष्ट भावांनी 5 वर्षेपर्यंत या रूपाने राहावे असे मी ठरविले आहे. यांच्या दुष्ट आचरणावरून यास ही शिक्षा योग्य आहे असे बोलून मी अमक्या ठिकाणी हवी तेव्हा तुला भेटेन असे सांगून ती दिसेनाशी झाली. आता 5 वर्षांची मुदत भरून गेली. यास्तव तिच्या शोधाकरिता मी फिरतो आहे. या वाटेने मी जात असता या सावकाराची व या कुत्रीवाल्या म्हाताऱ्या बाबाची सहज गाठ पडल्यावरून येथे यांच्याशी बोलत बसलो. राक्षसराज, ही अशी माझी गोष्ट आहे. का मी म्हटल्याप्रमाणे ही मोठी अद्भुत आहे की नाही? राक्षसाने उत्तर केले, होय बाबा, आहे खरी. व संकेताप्रमाणे या सावकारास मी आणखी एक तिसरा हिस्सा गुन्हा माफ केला.
दुसऱ्या म्हाताऱ्याची गोष्ट संपताच तिसऱ्या म्हाताऱ्याने सावकारास राहिलेला तिसरा हिस्सा अपराध माफ करण्याचे वचन राक्षसापासून घेऊन आपली गोष्ट सांगण्यास आरंभ केला. तो म्हणाला, राक्षसराज, चित्त सावधान करून श्रवण करा. मी आपली गोष्ट सांगतो. इतके शहाजादी भाषण करते तो उजाडले असे पाहून ती उगीच राहिली. दिनारजादी म्हणाली की ताई, कायगे ही बहारीची गोष्ट? हिची कितीही वाखाणणी केली तरी मला ती थोडीच वाटते. शहाजादी उत्तर करते, मला याहीपेक्षा फार मौजेच्या गोष्टी बहुत येत आहेत. पातशहास ही गोष्ट ऐकण्याची चटक लागून त्याने त्या दिवशी राणीस मारले नाही. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी दिनारजादी संकेताप्रमाणे बहिणीस म्हणाली, मी आज फार वेळची जागी झाले आहे. मला कालची गोष्ट पुढे केव्हा ऐकेनसे झाले आहे. तर तुला झोप येत नसल्यास ती गोष्ट पुढे चालीव. पातशाह म्हणाला, मला वाटत नाही की दुसऱ्या म्हाताऱ्याच्या गोष्टीपेक्षा तिसऱ्या म्हाताऱ्याची गोष्ट विशेष चमत्कारिक असेलशी. तीपेक्षा अधिक चमत्कार पुढे राहिला आहे कोठे? असे म्हणून तो शहाजादीस म्हणाला, सखे, तुझी गोष्ट पुढे चालू दे. शहाजादी म्हणाली, महाराज, तिसऱ्या म्हाताऱ्याने जी गोष्ट सांगितली ती माझ्या वाचण्यात कोठे आली नाही, परंतु इतके मी वाचले आहे की त्याची गोष्ट पहिल्या दोन म्हाताऱ्यांच्या गोष्टीपेक्षा राक्षसास विशेष अद्भुत वाटली व ती संपताच तो म्हणाला, मी सावकारास बाकीचा तिसरा अपराधही माफ केला. त्यावर तुम्हा तिघांचे मोठे उपकार झाले. तुम्ही चांगल्या गोष्टी सांगून त्यास मृत्यूच्या पाशातून सोडवले. तुम्ही असे न करता तर तो केव्हाच मरून गेला असता. असे बोलून तो राक्षस तेथच्या तेथेच अदृश्य झाला. मग तो गेला असे पाहून सर्वांस मोठे समाधान वाटले. मग सावकाराने आपला जीव वाचवणाऱ्या तिघा म्हाताऱ्यांचे मोठे उपकार मानले. तो संकटातून पार पडला हे पाहून त्यासही मोठा आनंद झाला आणि ते सर्वजण आपापल्या वाटेने निघून गेले. सावकार परत घरी येऊन आपल्या बायकोस व मुलास भेटला. या प्रसंगी त्यांचा आनंद काय वर्णावयाचा आहे. शहाजादी ही गोष्ट समाप्त करून आपल्या बहिणीस व पातशहास म्हणते, तुम्हास ही गोष्ट फार मौजेची वाटली असेल, पण मासे धरणाऱ्या कोळ्याची एक गोष्ट येत आहे, ती पुढे ही गोष्ट काहीच नाही. मासे धरणाऱ्या कोळ्याची गोष्ट. शहाजादी पातशहास म्हणते, महाराज, प्राचीन काळी समुद्रतीरी एके नगरात एक कोळी राहत असे. तो फारच दरिद्री होता. त्यास आपला व बायको पोरांचा निर्वाह करण्यापुरते सुद्धा द्रव्य मिळत नसे.
त्याचा पाठ असा होता की दररोज मोठ्या पहाटेस उठून मासे धरावयास समुद्रावर जावे व 4 वेळा जाळे टाकून तितक्यात जे मासे सापडतील तितक्यांवर चरितार्थ चालवावा. यापेक्षा कधीही अधिक वेळ जाळे त्याने टाकू नये. तो कोळी एके दिवशी मोठ्या पहाटेस उठून चांदण्यात मासे धरण्याकरता समुद्रावर जाऊन अंगावरची पांघरुणे काढून ठेवून जाळे समुद्रात टाकून तीरी बसला. नंतर अंमळशाने जाळे ओढून पाहतो तो ते फारच जड असल्यामुळे पुष्कळ मासे लागलेसे त्यास वाटून तो मनात मोठा आनंद पावला. पण जाळे तीरावर ओढून आत मासा एक देखील नाही. गाढवाच्या हाडांचा सांगाडा मात्र लागला आहे हे पाहून त्यास फारच वाईट वाटले. नंतर त्याने गाढव फेकून देऊन व जाळे किती एक ठिकाणी तुटले होते ते सांधून नीट करून पुन्हा समुद्रात टाकले आणि ओढू लागला. तेव्हा ते लवकर ओढत नाहीसे पाहून पुष्कळ मासे सापडले असे त्यास वाटून पुन्हा मोठा संतोष झाला आणि तीरावर जाळे ओढून आत पाहतो तो चिखलाने व वाळूने गच्च भरलेला मोठा हारा त्याच्या नजरेस पडल्यावरून तो फारच संतापला आणि त्या खेदाच्या आवेशात दैवास करुण स्वराने म्हणतो, अरे दैवा, मजवर इतका कोप करू नको. अरे मला वाचव म्हणून तुझपाशी नेहमी दैन्य भाकीत असता तू मज गरिबाच्या का बरे इतका हात धुवून पाठीस लागला आहेस? अरे पोटाच्या पाठीस लागून काही मिळेल म्हणून मी येथे आलो आणि तू का रे माझा जीव घेऊ पाहतोस? मला या धंद्याखेरीज दुसरा धंदा पोट भरावयास नाही. अरे मरे तोपर्यंत मी मेहनत करतो तरी माझ्या कुटुंबास ओली कोरडी भाकरी व अंगास फाटकी तुटकी धडूते मिळण्याची सुद्धा पंचाईत. कोठेच माझे तू पुरे पडू देत नाहीस, असे तुझे मी काय केले आहे? अथवा मी तुला नावं ठेवतो हा माझाच अपराध आहे. भल्या मनुष्यास गांजण्यास तुला मोठा संतोष होतो. खऱ्या व थोर मनुष्यास तू कधी वर डोके काढू देत नाहीस असा तुझा स्वभावच आहे. दुष्टांवर तुझी कृपा फार. जे कुमार्गाने वागतात त्यास तू नेहमी बरकत देतोस हे सर्वांस माहीतच आहे. याप्रमाणे दैवाच्या नावाने रडून व त्याची निंदा करून त्याने जाळ्यातला गाळाचा हारा भिरकावून दिला व त्या जाळ्यास चिखल लागला होता तो धुवून टाकून तिसऱ्याने जाळे समुद्रात टाकले. याही खेपेस धोंडे, शिंपा व चिखल हे जाळ्यात आले. एकही मासा सापडला नाही. याप्रमाणे तीनदा निराशा झाल्यावर तो कोळी त्रासाने वेडावला.
त्यास काही सुचेनासे झाले. तो इतक्यात सूर्योदय झाला. तेव्हा तो जातीचा मुसलमान होता व मोठा धार्मिक असे. यास्तव त्याने हातचे जाळे फेकून देऊन व गुडघे टेकून नमाज पडण्यास प्रारंभ केला. नमाज झाल्यावर ईश्वराची मोठ्या नम्रत्याने प्रार्थना करून तो म्हणाला, परमेश्वरा, दररोज 4 वेळा मात्र जाळे मी समुद्रात टाकतो, अधिक वेळ टाकीत नाही हे तुला ठाऊकच आहे. 3 खेपा होऊन चुकल्या, पण मला माझ्या श्रमाबद्दल काहीच प्राप्त झाले नाही. आता एक खेप मात्र उरली आहे, तर त्यावेळेस तरी कृपा करून समुद्र मला अनुकूल होईल असे कर. याप्रमाणे देवाची प्रार्थना करून कोळ्याने चौथ्या वेळी जाळे समुद्रात फेकले आणि काही वेळ लोटल्यावर ओढून पाहतो तो पहिल्यासारखे ते जड लागू लागले. नंतर ते त्याने तीरावर ओढून पसरले तर त्यात मासा तर एक देखील नव्हता, पण पितळेचे एक भांडे त्यात आले होते. त्याच्या वजनावरून ते कशाने तरी भरले आहे असे दिसत होते. हातात घेऊन पाहतो तो त्याचे तोंड शिशाने बंद करून मोहोर केली होती. हे पाहून त्या कोळ्यास हर्ष झाला. तो आपल्या मनात म्हणाला की हे नेऊन बाजारात विकावे आणि जो पैसा येईल त्याचे धान्य घ्यावे, म्हणजे बरेच दिवस आपला गुजारा होईल. मग त्याने ते भांडे उलथे पालथे करून चोहीकडून पाहिले व आत काही वाजते का म्हणून जोराने हलवले. आतून काहीच नाद आला नाही. यावरून व वरच्या मोहरेवरून त्यास असे वाटले की या भांड्यात काहीतरी अमोलिक पदार्थ आहे. मग आत काय आहे ते पाहावे म्हणून त्याचजवळ एक सुरी होती, तिने तो शिशाचा पत्रा उखळू लागला. तो तो पत्रा सहज उखळला. नंतर मोठ्या उत्कंठेने त्याने ते पालथे करून हलवले, पण आतून काहीच निघत नाहीसे पाहून त्यास मोठा विस्मय झाला. मग ते आपल्या पुढे ठेवून त्याकडे बारीक नजरेने पाहतो आहे तो त्यातून एकदम धुराचा लोट निघाला. तो इतका की त्या कोळ्यास भांडे टाकून 2-4 हात दूर जावे लागले. मग तो भांड्यातला धूर मेघमंडळापर्यंत वर गेला व सगळ्या समुद्रावर व तीरावर पसरला. नंतर सगळा धूर भांड्याबाहेर पडल्यानंतर तो सर्व एकत्र जमून त्याचा एक सोट बनला आणि पुन्हा पाहतो तो सोट नाहीसा होऊन एक डोंगरासारखा मोठा विशाल राक्षस पुढे दिसू लागला. त्याचे ते अक्राळ विक्राळ स्वरूप व प्रचंड आकार पाहून कोळी फारच भ्याला. तो तत्काळ पळून गेला असता, पण तो बापडा पळून जातो कसचा? भयाने त्याचे हातपाय गळून गेले होते, त्याच्याने पाऊल सुद्धा पुढे टाकवेना. राक्षस बाहेर पडताच, हे सुलीमान, हे सुलीमान, हे पैगंबरा, मला क्षमा कर, मी इतप्पर तुझी आज्ञा मोडणार नाही, असे मोठ्याने ओरडला. हे राक्षसाचे शब्द कानी पडताच कोळ्यास धीर आला आणि तो राक्षसास म्हणतो, ए गर्विष्ठ राक्षसा, काय रे तू बोललास? सुलीमान पैगंबर मरून आज 1800वर वर्षे लोटून गेली आणि आज तू त्यास कसली हाक मारतोस? तू कोणाचा कोण आहेस रे? अरे तू या भांड्यात कसा कोंडला गेलास? कोळ्याचे वचन ऐकून राक्षस त्याकडे डोळे वटारून त्यास म्हणतो, अरे तू मोठा दांडगा दिसतोस पहा, गर्विष्ठ राक्षसा वगैरे शब्द बोलतोस, पण आपले तोंड सांभाळ, अदबीने बोललास तर बरे, नाहीतर पहा माझ्याशी प्रसंग आहे. कोळी म्हणतो, हो मी अदबीने बोलतो, तुला सुचिन्ह सुचवणारा दिवाभीत म्हणतो म्हणजे ठीक आहे की नाही? राक्षस विशेष चवताळून उत्तर करतो, का अदबीने बोल म्हणून सांगितले ना, तुझे मरण तर जवळ आलेच आहेस, जिवंत आहेस तो तरी नीट बोल, तुला मी एक गोष्ट देणार. कोळी म्हणतो, कोणती गोष्ट? राक्षस उत्तर करीतो, तुला मी मारणार तर खरा, पण तू सांगशील त्या रीतीने मारीन, एवढे तुला देणे देतो. कोळी विचारतो, अरे पण मी तुझा अपराध काय केला? तुला बंदीतून सोडवून तुझवर उपकार केला, त्याचे हे काय रे बक्षीस? राक्षस उत्तर देतो, हेच, मला दुसरी गोष्ट करवत नाही आणि कशी करवत नाही याविषयी तुझी खात्री होण्याकरता तुला मी आपली गोष्ट सांगतो, ती ऐक. राक्षसांचे देवांशी मोठे वैर असते हे तुला ठाऊक असेलच. मी त्या राक्षसांमध्ये मोठा श्रेष्ठ होतो. पुढे सुलीमान राजा देवाच्या कृपेने मोठा पराक्रमी झाला. त्यावेळी त्याचा पराक्रम पाहून सर्व राक्षस भ्याले आणि त्यास शरण गेले. मी आणि मजसारिखा दुसरा एक राक्षस होता, असे दोघे मात्र सुलीमानास शरण गेलो नाही. हे पाहून त्या राजाने आपला मुख्य वजीर मला धरण्याकरता पाठवला. त्याने मजशी युद्ध करून मला धरून त्या राजापाशी नेले. मी सुलीमानापुढे कैदी होऊन उभा राहिलो असता तो म्हणाला की अरे राक्षसा, असा दांडगेपणा करू नको, आपले दुष्ट आचरण सोडून दे आणि मला शरण ये व मी सांगतो त्याप्रमाणे वाग. त्यावेळेस मी त्यास मोठ्या धिटाईने उत्तर केले की मी तुझे म्हणणे ऐकत नाही. तुला राग आला असेल तर तुझ्याने होईल ते कर, जा, मी तुला शरण म्हणून कदापि येणार नाही व तुझा अंकित होणार नाही. याप्रमाणे माझे गर्वाचे भाषण ऐकून त्यास क्रोध आला. मग मला शासन करण्याकरता त्याने या पितळेच्या भांड्यात मला घालून मी कदाचित बाहेर पडेन म्हणून त्या राजाने आपल्या हाताने हा शिशाचा पत्रा वर बसवला व त्याने आपली मुद्रा वर ठोकली. ह्या मुद्रेवर ईश्वराचे नाव खोदलेले आहे. मग हे भांडे शरण आलेल्यांपैकी एका राक्षसाच्या स्वाधीन करून त्यास त्याने आज्ञा केली की जा, हे भांडे समुद्रात टाक. याप्रमाणे आज्ञा होताच त्या राक्षसाने मला समुद्रात टाकून दिले. ज्या वेळेस मी असा समुद्रात पडलो त्यावेळेस मला फारच वाईट वाटले. नंतर मी आपल्या मनात बेत केला की 100 वर्षांचे आत जो कोणी मला या भांड्यातून बाहेर काढील त्यास मी मोठा श्रीमंत करीन व तो मेला तरी त्याची दौलत बुडू देणार नाही.
पण 100 ही वर्षे भरून गेली, माझे काम कोणी केले नाही. नंतर पुन्हा मी प्रतिज्ञा केली की या 100 वर्षात कोणी मला खुला करीन तर त्यास पृथ्वीतले सर्व गुप्तधन दाखवीन. मग त्याही 100 वर्षात माझी इच्छा पूर्ण झाली नाही. आणखी एक वेळ मी आपल्या मनात असा निश्चय केला की या 100 वर्षात जो कोणी मला सोडवील त्यास मोठा राजा करीन व अदृश्य रूपाने त्याच्या सन्निध सर्व काळ राहून त्याचे 3 हुकूम नित्य बजावीत जाईन. मग ते हुकूम कितीही कठीण असले तरी चिंता नाही. पण तीही 100 वर्षे भरून गेली आणि मी समुद्राच्या तळाशी भांड्यात कोंडलेला जशाचा तसाच राहिलो. कोणीच माझ्या उपयोगी पडला नाही. याप्रमाणे 300 वर्षे लोटली. मी एवढाली बक्षिसे कबूल केली असता माझी सुटका कोणी करीत नाहीत हे पाहून मला पराकाष्ठेचा संताप आला व संतापाने वेडा होऊन मी शेवटी अशी शपथ वाहिली की इतप्पर मला जर कोणी सोडवले तर त्या सोडवणाराचा प्राण तत्काळ घेईल. त्यास देणे म्हणून इतकेच देईन की तो सांगेल त्याप्रमाणे त्यास मारीन, अशी मी शपथ वाहिली. तू मला आज सोडवलंस यास्तव मी तुला मारणार. तू सर्व ऐकलंस तर आता मी तुला कसा मारू ते सांग लवकर. हे राक्षसाचे भाषण ऐकून कोळ्यास फार वाईट वाटले. तो आपल्या मनाशी म्हणतो, अहो काय मी नशिबाचा खोटा, कशाला मी असल्या कृतघ्न दुष्टावर उपकार केला. नंतर तो राक्षसास म्हणतो, अरे तुझं पुढे पदर पसरून मी तुला सांगतो की तू असला अन्याय करू नको. वेडेपणाची रागाच्या आवेशात वाहिलेली शपथ तू मोड आणि मजवर दया कर, म्हणजे देव तुझवर दया करील. तू मला जीवदान दिल्यास तो देव तुला बहुत काळ वाचवील. राक्षस म्हणतो, ते काही होणे नाही. तुला मारण्याचा मी निश्चय केला आहे तो आता फिरणे नाही. तू कोणत्या प्रकारे मरावयास इच्छितोस ते सांग म्हणजे झाले. काय तुला का समुद्रात बुडवू, का चिरडून टाकू, की तलवारीने तोडू, की खाऊ, काय करू ते लवकर बोल. हे त्याचे वचन ऐकून त्या बापड्या कोळ्याच्या अंगावर काटा आला व राक्षसाचा निश्चय पाहून त्यास फारच दुःख वाटले. त्यास स्वतःच्या मरणाचे तादृश्य वाईट वाटले नाही, पण त्यास 3 लहान लहान मुले होती. ती आपण मेलो असता अनाथ होऊन अन्न अन्न करून मरतील हे मनात येऊन तो फारच कष्टी झाला. मग तो राक्षसास दया येण्याकरिता पुन्हा म्हणतो, अरे तुला माझी करुणा येऊ दे, मी तुझवर एवढा उपकार केला आहे याचा काही विचार कर. राक्षस म्हणतो, अरे मूर्खा, तुला पूर्वीच मी सांगितले नाही का की तू मजवर उपकार केलास म्हणूनच मी तुला मारणार. कोळी दिनवाणे तोंड करून उत्तर करतो, हा तर बाबा मोठा चमत्कार आहे, तू मला उपकार केल्याबद्दल मारणार वा वा. अशी एक म्हण आहे की अयोग्य मनुष्यावर उपकार केला असता उपकार करणाराच नाश पावतो. पण मला आजपर्यंत ती म्हण खोटी वाटत असे. माझी समजूत अशी होती की ही गोष्ट धडधडीत वाईट दिसते व असे होईल तर लोकांचा व्यवहार चालणार नाही, पण तुझ्याशी प्रसंग पडल्याने ती गोष्ट खरी आहे असे आज माझ्या प्रत्ययास आले.
राक्षस म्हणतो, अरे तू उगाच वेळ का घालवितोस? तू पाहिजे तितके पांडित्य केले तरी म्हटल्याप्रमाणे करण्यास मी कधी चुकणार नाही. आता जल्दी कर, सांग तुला कसा मारू, बोल बोल लवकर. अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या विकासवाणी या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या विकासवाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.